Kolhapur हून मुंबईला जाणाऱ्या बसमधून कोट्यवधींची लुटमार झाली असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. Kolhapur हून मुंबईला सायनला येणाऱ्या खासगी ट्रॅव्हल्सचा काही चोरट्यांनी सिनेस्टाईल पाठलाग करून प्रवाशांना चाकूचा धाक दाखवून 1,22,15,000 रुपयांचा दस्तऐवज घेऊन पोबारा केला. या घटनेने प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या घटनेचा पोलीस तपास करत आहेत. मिळालेल्या माहितीनुसार खाजगी बस Kolhapur हून मुंबईला सायनला जाणार होती. पुढे सायनवरून भायखळ्याला जाणार होती. परंतु Kolhapur च्या किनी गावात काल मध्यरात्री 12 वाजता हा प्रकार घडला. तावडे हॉटेल जवळ तीन अनोळखी व्यक्ती बसमध्ये बसले. ही बस पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर किनी गावच्या हद्दीतील भूताचा माळ परिसरात आले असता बसमधील तिघांनी चाकूचा धाक दाखवून बस रस्त्याच्या कडेला थांबवली. पाठीमागून 5 ते 6 गुंड सिनेस्टाईलने बसचा पाठलाग करत आले. हे 5-6 जणी थांबलेल्या बसमध्ये चढले आणि त्यांनी प्रवाशांवर अरेरावीला सुरुवात केली. या सर्वांनी बसमधील सुतळी बारदानातील 34 किलो वजनाची चांदी, प्लॅस्टिक पोत्यात 26 किलो वजनाची चांदी, मशिनरीचे स्पेअर पार्ट आणि 10 ग्रॅम सोन्याचे दागिने तसेच एक मोबाईल हँडसेट असा सुमारे 1,22,15,000 रुपये किमतीचा मुद्देमाल घेऊन पसार झाले. पसार होताना संशयित दरोडेखोरांनी बस चालक आणि प्रवाशांना या हद्दीत थांबायचे नाही, नाहीतर जीवानिशी मारून टाकू अशी धमकी दिली. त्यामुळे घाबरलेल्या बस चालकाने बस पुढे नेली. त्यानंतर बस चालकाने सांगली जिल्ह्यातील कनेगाव इथं थांबवून सांगली जिल्ह्यातील 112 क्रमांकावर फोन करून सांगली पोलिसांना सर्व हकीकत सांगितली. पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. या प्रकरणाची अधिक माहिती घेतली जात असून पोलीस तपास करत आहेत. या घटनेने बस चालकांमध्येही भीतीचं वातावरण निर्माण झालं असून खाजगी बस कंपन्यांची डोकेदुखी वाढलेली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.